नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री reshma shinde ही एकोणतीस नोव्हेंबर रोजी लग्नबंधनात अडकली. रेश्माने तिचा साऊथ इंडियन प्रियकर पवनसोबत लग्नगाठ बांधली. दरम्यान रेश्माचा पती हा कोण आहे आणि कोणत्या क्षेत्रात काम करतो याबाबत जाणून घेण्यासाठी तिचे चाहते प्रचंड उत्सुक होते आणि आता रेश्माने तिच्या पतीबद्दल माहिती दिली आहे. रेश्माचा पती हा लंडनमध्ये स्थायिक आहे. पवनबद्दल बोलताना रेश्मा म्हणाले की पवन हा I T क्षेत्रात आहे. गेल्या सात आठ वर्षापासून तो युकेमध्ये काम करतो. मात्र आता माझ्यासाठी त्याने भारतामध्ये परत येण्याचा निर्णय घेतला आहे. माझ्या कामाचे स्वरूप पाहता मला तिकडे जाणं शक्य नव्हतं. पवनची फॅमिली त्यांच्या रूढी, परंपरा, त्यांची संस्कृती जपणारे आहे. माझ्यासाठी हे सगळं नवीन असलं तरी त्यांच्यात मी सामावले आहे. मी भारतातच राहून अभिनयाच्या नवनवीन संधी शोधू शकते. शिवाय मी आता लवकरच एक व्यवसाय सुरू करणार आहे, असे अभिनेत्री reshma shinde म्हणाली. एकंदरीतच रेश्मा शिंदेचा पती पवन हा लंडनमध्ये I T क्षेत्रामध्ये काम करतो. मात्र तो रेश्मासाठी भारतामध्ये पुन्हा परतणार आहे आणि तो भारतातच राहणार आहे. याशिवाय रेश्मा लवकरच एक नवीन व्यवसाय सुरू करणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री reshma shinde आणि पवनची जोडी कशी वाटते ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.